9 जुलै 2009ला, 9 जुलै 2 संभाजी बिडीवर बंदीची छावा संघटनेची मागणी, त्याला आम्हाला यश केव्हा मिळालं?
अच्छा.
थांबलो नाही आम्ही. कुठलाही लढा असेल ना, तरुण भारतला बातमी मोठी फर्स्ट पेजला.
नाही, पूर्ण सांगावं लागेल ते.
बोलत बोलत राहा, बोलत राहा, बोलत बोलत राहा, बोलत राहा,
कंटिन्यू कॅरी ऑन करा तुम्ही.
ते झालं असं
हां.
बोलत राहा.
की आम्ही ते बघितलं त्यावेळेला सर मोबाईल नव्हते जास्त, बरोबर, संपर्क नाही.
हां, संपर्क व्हायचे नाही किंवा
तर आम्ही काय केलं, ते बिडीचा कट्टा घेतला.
हां, सोशल मीडिया पण नव्हता.
हम्म,
आता आम्हाला मुद्दाच पाहिजे होता हा.
हम्म,
मग आम्ही काय केलं की त्याच्यावर फॅक्स होता, तो फॅक्स नंबर घेतला.
हम्म, हम्म,
आणि अगोदर आता आपल्या मराठवाड्याचे बॉस कोण, विभाग आयुक्त, आम्ही गेलो तिथं आमचं शिष्टमंडळ
हम्म,
तुमचा दाखवला आणि
छावा संघटनेचं की सर छत्रपती संभाजी बिडी या नावाने बिडी विकल्या जाते आणि आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी आरोग्यास हानिकारक होणाऱ्या गोष्टी केल्या नाही. इतिहासकारांनी संभाजी महाराज हे चुकीचे दाखवलेले काही काही, आणि त्यात ही भर पडत होती.
हम्म, हम्म.
तर काय होत होतं, बिडीचा कट्टा लोक विकत घेते, पिणं झाल्यानंतर रोडवर फेकून देत होते, मग
फेकून देते पायदळी तुडवलं.
पाय खाली, पाय ते पाय पाय तुळा जायचं ते
पायदळी तुडवला जात होता, हा अपमान होत होता. आम्ही ते कागदावर घेतलं आणि गेलो विभाग आयुक्त साहेबाकडं निवेदन घेऊन. तर त्यांनी आम्हाला असं म्हणले की काय म्हणणं आहे तुमचं? तर आम्ही म्हणलो बाबा हे महाराजांचा अपमान होतो. ते म्हणे यार बाळा हो, तुम्ही गल्ली बोळाचं राजकारण करा. म्हणजे तेव्हा आम्ही दिसायला जर थोडेसे हा, तर ते
बारीक होतो ना
विद्यार्थी दशेत.
तुम्ही गल्ली बोळाचं राजकारण करा, हे मोठं राजकारण आहे.
निर्धार दशेत.
मी म्हणलो साहेब आमचं पद आम्ही सोडू, संघटनेचं बाजूला ठेवतो, तुम्ही तुमचं विभाग आयुक्त पद बाजूला सोडा, एक आपला एक समाज बांधव म्हणून तुम्ही विचार करा साहेब, हा अपमान होतो. ते म्हणे हे होऊ नाही शकत. आम्ही त्या दिवशी शपथ घेऊन सगळे बाहेर निघालो. हे आमचे म्हणजे आम्ही निघालो म्हणजे आमचे सगळ्यांचे फोटो आहे.
हम्म, हम्म,
तर आम्ही बाहेर निघाल्यानंतर आता काय करायचं, मग आम्ही काय केलं, ते जो फॅक्स नंबर होता
हम्म, हम्म.
हां,
आणि त्यांना निघताना आम्ही हे सांगितलं आयुक्त साहेबांना की साहेब हे एक महिन्याच्या आत आम्ही बंद करू. आता बाहेर तर आलो पण आम्ही आता
याच्यावर मी
वायचळ
सगळेच किती एवढेच, करायचं काय? मग आम्ही सरळ ते फॅक्स होता का, ते फॅक्स पण आहे आमच्याकडे, ते फॅक्स त्या साबळे वाघेरीवर
फॅक्स होते तेव्हा साबळे
साबळे आणि
पाठवलं
आणि वाघेरे त्या बिडीचा कट्टा उकलला आम्ही, त्याच्यावर साबळे आणि वाघेरे कंपनी भवानी पेठ, त्याचा
वाघेरे
पुणे.
फॅक्स पत्ता मिळाला, फॅक्स केला, फॅक्स काढा गेला, त्याचा फोन आला काय उद्देश वगैरे.
पत्ता मिळाला त्याचा.
जो लढा आम्ही बिडीचा उचलला होता गुरुवार 9 जुलै 2009ला, त्याला आम्हाला यश मिळालं 13 सप्टेंबर 2009, जुलै ऑगस्ट सप्टेंबर 3 महिन्यानंतर.
तरी पुढचं सांगायचं
बर, तर त्या दरम्यान काय गोष्टी घडल्या?
तर मग तेच सांगतो मी.
हा, कॅरी ऑन, तुम्ही बोलत राहा, बोलत राहा.
तो बोलत राहा, किती मोठी बातमी फ्रंट पेजला.
तर झालं असं की तो फॅक्स केला आम्ही संभाजी बिडीवाल्याला, आम्ही फॅक्स केला.
कंटिन्यू कंटिन्यू. हम्म,
तर फॅक्स केल्यावर त्याला असं लिहिलं, प्रति प्रति छत्रपती संभाजी बिडी साबळे आणि वाघेरे कंपनी भवानी पेठ पुणे.
हम्म.
आणि लिहिलं असं आहे की छत्रपती संभाजी बिडी या नावाने जी बिडी विकल्या जाते त्याची तात्काळ बंदी करण्यात यावी.
करण्यात यावी.
आम्ही ह्या निवेदनामार्फत तुम्हाला जाहीर सांगतो की एक महिन्याच्या आत जर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान थांबला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार आपण राहाल. छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान होतो, बिडीचं कट्टा लोक विकत घेतात, सगळं त्याच्यात मेन्शन केलं, त्याला पाठवलं आणि एक महिन्याचा वेळ दिला.
त्यांनी ती केराची टोपली दाखवली, म्हणजे रिस्पॉन्स नाही दिला.
हां.
पण आम्ही 8-10 दिवसांनी पुन्हा काय केलं, पोलीस आयुक्ताला एक हे केलं, कारण हा आपल्याला ब्लॅकमेल करते म्हणून असं काही करू शकतो किंवा याने दखल नाही घेतली, म्हणून पोलीस आयुक्ताला सेम आम्ही फॅक्स केला प्रति पोलीस आयुक्त म्हणून की असं असं याला पाठवलेलं आहे, जर महाराष्ट्र पेटला तर याची सर्वस्व जबाबदारी ह्या संभाजी बिडीवाल्याची राहील, असं आम्ही त्यांना सांगितलं.
मालकाची.
त्यांनी त्याला फोन केला, त्याचा फोन आम्हाला आला. त्यावेळेला आम्ही पडेगावला होतो, सुनील भाऊ आम्ही होतो.
हं, हं.
त्याचा फोन आला की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही ते मला पत्र पाठवलं, कारण पोलीस आयुक्तांनी त्याला ताणलं.
हं.
तर तुमचं काय म्हणणं आहे? मी आधी तर टाईटमध्ये, हॅलो हा मी साबळ्यान वगैरे कंपनीतून बोलतो. म्हणलं बोला साहेब. म्हणे काय म्हणणं आहे तुमचं? म्हणलं आम्ही साहेब लिहून पाठवलेलं आहे तुम्हाला. म्हणलं आता हे रेकॉर्डिंग वगैरे पण होत असेल ना, तर म्हणलं आम्ही लिहून पाठवलेलं आहे.
हां, हां.
ते म्हणे तुम्ही कोण आमची बिडी बंद करणारे?
अच्छा.
हा आम्हाला तर सरकारची परवानगी आहे.
हं.
मग आम्ही विचारलं त्यांना की तुमचे कधी झालेले कंपनी रजिस्ट्रेशन कधी?
कंपनी रजिस्ट्रेशन.
ते म्हणे माझ्या आजोबाने 1932ला कंपनीचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
12 17 27ला
मी म्हणलं माझ्या माहितीच तो भारत 1947ला स्वतंत्र झाला, 1956ला कंपनी कायदा आला, 1956ला भारतीय संविधान आलं, ज्याच्यावर भारत देश चालू आहे, तुम्हाला कोणत्या हरामखोरांना?
<laughs>
मग ते बी शातीर होतं, त्याला ते काय म्हणतं माझ्या मुलाचं नाव संभाजी. मग आम्ही म्हणलो ठीक आहे ना, तुझं पोरगं छत्रपती कधी झालं आणि जिरेटोप कधी घालायला लागलं?
फोटो
हरामखोर मादरचोत बिडी नाव दे म्हणलं, तुला बॉन्डवर लिहून देतो,
सेल नाही.
लाखो ना विक्री अजून वाढल. तो म्हणे मी मराठी आहे आणि महाराष्ट्रात माझ्याकडे 60,000 कर्मचारी. मी म्हणलं, आम्ही म्हणलो मराठवाड्यात जे आहे ना तर 1-1.5 लाख पोरं आमचे सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना बी नोकरी द्या, आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या दैवताचा अपमान करू नको.
करू ना.
तर त्या साहेब बघा
हे बातमी पाहायसारखी आहे, याला क्लोजअप घ्या.
हे इथलं
हे बघा, ह्या मुद्दा महत्त्वाचा आहे.
हं, हं.
त्या कट्ट्यावर असं स्टिकर होतं बघा, महाराज जिरेटोप असलेलं, आणि जेव्हा लढा दिला यश मिळालं त्यानंतर त्यांना प्लेन केलंय.
हां. नाव.
त्यावेळेस बदललं ते.
आता तर संभाजी नाव पण नाही बिडीचं, आता
हां हो सांगतो ना, डिटेल्स
आता नावच बदललं.
नाव आहे बदल,
बोलतो मी आता. छत्रपती संभाजी बिडी असं त्या बिडीचं नाव होतं. काय दुर्दैव म्हणा, छत्रपती संभाजी बिडी, छत्रपती पण बदनाम, संभाजी महाराजही बदनाम, पायाखाली फोटो यायचा. पण आज कट्टा घेऊन पहा, गर्वाची गोष्ट आहे, त्याच्यावर छत्रपती पण नाव नाही, संभाजी संभाजी आहे फक्त, संभाजी संभाजी बिडी नाही नाही नाव बदल, साबळे साबळे वगैरे बिडी आहे,
साबळ्यान वगैरे कंपनी केलं,
हा,
संभाजी पण नाव काढलं त्यांनी आता.
त्याच्यावर टीप आहे, नाही त्याच्यावर टीप आहे की सदर बिडीचं नाव बदलण्यात आलेलं आहे, कृपया गैरसमज, म्हणजे त्याच्यावर इशारा जसा असतो.
हा म्हणजे ज्या वेळेस हे यश मिळालं आणि मी वडबुद्रुकला छत्रपती संभाजी महाराज समाधी आहे त्या समाधीस्थळात गेलो ना, आणि ते पायाखाली जेव्हा तो कट्टा आला आणि उचलून पाहिला त्यावर फोटो नव्हता. त्यावेळेस वाटलं की कुठेतरी प्रामाणिकपणे लढा दिल्यानंतर यश मिळतं, त्याचा एक पुरावा आहे. त्यावेळेस आम्हाला जसं तुम्ही आता म्हणले मॅनेज करा झालं,
हा
हां, झालं.
आम्हाला झाला प्रयत्न, ऑफर दिली ती आम्हाला.
त्यांनी ऑफर दिली होती, पण आम्ही म्हणलो की आमचे पोरं गर्वानं म्हणले
हां हां
काय ऑफर होती बरं? आता सगळं प्रकरण झालंय,
पाहिजे छाती ठोकपणे की आमचा बाप लाडला नाव
<laughs> हां
सगळं येऊ द्या ना बाहेर.
काढलं म्हणून.
काय
नाही, 5 लाख रुपये ऑफर दिली ती आम्हाला. आजच्या 9
बरं मला सांगा त्या त्या
त्या काळात
2
टायमाला.
आजचे 50 लाख आहे आजचे.
9 आजचे 50 लाख रुपये ते
हा
हा ना, हा ना.
5.
तेव्हा आम्ही 50 रुपयाला मोहताज होतो.
हां
50 रुपयाचं.
50 रुपयाचं पेट्रोल भांडणं करून टाकायचो गाडीमध्ये.
बोला बोला बोला,
हां.
आज हे
आज मी टाकलं.
5 लाख येत होते तुम्हाला.
हो हो विषय पण हे
टाकायचे, उद्या मी टाकायचो.
तुम्ही श्रीमंत झाले
उतारावर उतारावर गाडी बंद करून आम्ही जायचो.
पण साहेब, आज जे आमचं पोरग, आताच आपण संभाजी महाराजांच्या
त्या काळात आम्ही 5 लाख रुपये नाही घेतले.
एक एक्झाम्पल.
समोरच आहे. आमचे पोर जर समजा आज इथं म्हणू शकते की महाराजांचा अपमान थांबवला आणि आमचे बाप लढले आणि छत्रपती नाव म्हणजे चुकीच्या ठिकाणचं काढलं. कारण हे आम्हाला आदर्श कुठून भेटला तर गोव्यामध्ये गणपती बियर विकल्या जात होती, तिच्यावरही अशीच बंदी आणली होती. त्याचा म्हणजे आम्हाला ते संदर्भ घेऊन आम्ही हे बंद पाडलं.
तो आदर्श घेऊन तुम्ही
आम्ही
हो हो
बरोबर ते आता ते पैशाच्या मुद्द्यावर येऊ,
परत एक लढा उभा
या या नाही, या या बोला, सांगा भाऊ, तुम्ही बोला.
पैशाच्या मुद्द्यावर खूप मोठे होते ते पैसे त्यावेळेस.
अरे बापरे,
हा, खूप मोठे झाला असतात तुम्ही.
पैसे खूप मोठे, म्हणजे आम्ही त्या काळात आम्ही 50 रुपयाला मोहताज होतो.
मला वाटतं इकडे 2-4 एकर.
त्या काळात 5 लाख रुपये भेटत होते. पण आमचा स्वाभिमान, आमचं दैवत, आमच्या दैवताला आम्ही असं नाही हे करू शकत होतो.
कोणत्या ATM वर पाठवायचे, अकाउंटवर पाठवायचे म्हणजे
त्यामुळं आम्ही हे बंदच करायला लावलं. तुझे 5 लाख रुपये चुलीत घाल म्हणलो, आम्हाला पैसे नको, हे बंद म्हणजे बंदच झालं पाहिजे. तेव्हा ते बंद केलं.
शेवटी ते बंद झालं.
शेवटी बंद झालं ना ते, यश मिळालं ना लढत.
दुसरं भूत.